लिटल किंग्सच्या वृक्षदिंडीने वसमतकर विठ्ठल भक्तीत तल्लीन. विठुनामाचा गजर करीत झाडे लावून ती जगविण्याचा दिंडीने दिला संदेश. वसमत शहरातील शिक्षण, संस्कार, ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्माची जोड घेऊन लहान मुलांमध्ये संस्कार वृक्षदिंडीचा निमित्ताने मागील अठरा वर्षांपासून शहरातून आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडीचा अभिनव प्रयोग करून नागरिकांमध्ये झाडे लावून ती जगवण्यासाठी विठ्ठल नामाच्या जयघोषात आणि ज्ञानोबा तुकोबांचे निसर्गविषयक तत्वज्ञान शहरातून वृक्षदिंडीचा अभिनव उपक्रम वसमत येथील लिटल किंग्स शाळेच्या वतीने राबवण्यात आला. शाळेतील जवळपास दीडशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या दिंडीत सहभाग घेतला होता. विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत शेख महम्मद इत्यादी संतांच्या भूमिका यावेळी विद्यार्थ्यांनी साकारल्या होत्या. टाळ, चिपळ्या, मृदंग, झाडांची महती सांगणारी अभंग, पालखीत संत तुकाराम महाराज पुतळा आणि झाड घेऊन वाजत गाजत जणू वसमत शहरात जणू पंढरीच अवतरली होती. या वृक्षदिंडीचे वसमत शहरात अनेक नागरिकांनी जोरदार स्वागत केले. शेकडो विद्यार्थ्यांच्या हातात झाडांचे संवर्धन आणि संरक्षण व महत्त्व सांगणारे फ्लॅग होते. विठ्ठलाची भूमिका इयत्ता आठवीतील विद्यार्थी सचिन सोळंके तर रखुमाईची भूमिका इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांनी कुमारी सृष्टी दळवी हिने केली. तुकाराम महाराज यांची भूमिका क्षितिज कदम, संत जनाबाई यांची भूमिका मानसी उदावंत तर संत मुक्ताईची भूमिका कुमारी श्रुती इंगोले हिने केली. प्रतिनिधी अनिता चव्हाण, वसमत.
A TV news, बातमी जनकल्याणाची.